नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY 2 GROWTHमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, BankNifty, Sensex याचे अनालिसिस. आज 2 तारीख आणि आपण उद्या 3 तारखेसाठी आपण प्लॅन बनवतोय. सर्वप्रथम आपण Nifty मध्ये बघूया. Nifty मध्ये जसं आपण काल प्लॅन केला होता अगदी तसाच झाला. गॅप डाऊन झाला, गॅप डाऊन नंतर वर गेला, आपल्या रेड झोनला टच केला आणि तिथूनच खाली आला. तिथून खाली आल्यानंतर त्यांनी हा जो लो आहे, इंट्राडेचा लो आहे, तो त्यांनी ब्रेक केला. ब्रेक केल्यानंतर एक पुलबॅक घेतला, सेकंड टार्गेट घेतला, पुन्हा पुलबॅक घेतला, थर्ड टार्गेट सुद्धा घेतला. मित्रांनो, जसं आपण काल जो विचार केला होता त्यानुसारच मार्केटनी रिॲक्शन दिली. ठीक आहे. जर हा सिंपल सिंपल जर प्राइस ऍक्शन तुम्हाला समजत नसेल तर त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल. ShareMarket मध्ये कोर्स शिक्षण घ्यावं लागेल आणि शिक्षणानंतरच तुम्हाला जर हे केलं तर खूप बरं होईल, जेणेकरून तुमचे हार्ड मनी सेव्ह होतील. आता नीट बघाल तर कालचा दिवस होता, कालपासून तो प्राइस ऍक्शन बनवत बनवत दिसलं तुम्हाला, बनवत बनवत खाली आला आणि हा आजचा आहे. याला काय म्हणतात तर बेरिश प्राइस ऍक्शन बनली. डाव थेअरीनुसार बेरिश प्राइस ऍक्शन बनली. जसं इथे जर तुम्ही बघाल तर अप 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 करत गेलेलं, इथे एक झालं, एक नवीन हाय झालं आणि तिथून तो खाली आला. जर मी तुम्हाला एक तासाच्या टाइम फ्रेमवर जर दाखवलेलं बघा, काल सुद्धा, आज पुन्हा दाखवतो. एक तासाच्या टाइम फ्रेमवर आपण काय प्लॅन झालेला जरा हाईड करतो. एक तासाच्या नुसार जर तुम्ही नीट बघाल, नीट का नाही होत आहे. ठीक आहे. एक तासाच्या टाइमनुसार आपण काय बघितलेलं की हा एक टॉप झालाय, हा एक दुसरा टॉप झालाय आणि दुसरा टॉप करत मार्केटने खाली आलाय. तर आता कुठे आलाय तो, ही जर तुम्ही नीट बघाल, ही एक मोठी बुलिश कॅन्डल झालेली आहे. आता ही मोठी बुलिश कॅन्डल काय करते, तिच्या जवळजवळ आपण 50% पर्यंत आलेलो आहे. 50% नाही आलोय, डेच्या कॅन्डलला 50%ला आपण आलोय. मी डेच्या कॅन्डल काढली होती. डेच्या कॅन्डलला आपण जर बघाल बरोबर, ठीक आहे. ही डेची कॅन्डल आहे, डेची कॅन्डल आहे आणि बरोबर आपण तिच्या 50%ला पोहोचलो. नेहमी लक्षात घ्या, इतकी मोठी जेव्हा कॅन्डल बनली, इतकी मोठी कॅन्डल बनल्यानंतर तिचा 50% पर्यंत, कारण इथून ज्यांनी बाईंग केलेली आहे, ठीक आहे, तो काय करणार, पुन्हा एकदा बाईंग करायला येईल, पुन्हा एकदा बाईंग करायला येतो आणि तो मोस्टली 50%च्या आसपास जर आला की बाईंग करायला सुरू करतो तो. ठीक आहे, हा त्यांचं गणित असतं, प्रत्येक वेळेला ते त्या पद्धतीनेच होईल गरजेचं नाही. तर आपल्याला काय करायचं इथे, तर आपल्याला हे करायचं आहे की आपल्याला जर नीट बघाल 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर इथे, तर आज मार्केटनी बरोबर इथेच म्हणजेच 26,000ला काय केलं त्यांनी, सपोर्ट घेतलाय बघा. 26,000ला सपोर्ट घेतला आणि मार्केटने एक विशेप रिकव्हरी पण केली. आता ते एक्सपायरी टाइम होता म्हणून सुद्धा आले असेल, एक मार्केटने एक रिकव्हरी तर केलेली आहे, सपोर्ट तर दाखवलेला आहे. दुसरं आपण काय बघितलं की एक राऊंड लेवलला आहे मार्केट, एका राऊंड लेवलला आहे, तर राऊंड लेवलला काय होतं की मे बी सपोर्ट घेऊन वर जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जवळजवळ मार्केट 2 दिवसात जर तुम्ही नीट बघाल तर 300 तर परीक्षण केलं म्हणजे काय की चान्स आहे, सपोर्ट आहे, नवीन एक्सपायरी सुरू झालेली आहे, तर त्या पद्धतीने जाण्याचे चान्सेस आहेत वरती. चला तर मग आता आपण आजसाठी प्लॅन करूया की सर्वप्रथम रेड झोन काय असेल Nifty चा, तर रेड झोन आपण पहिले मार्क करू. रेड झोन झाल्यानंतर आपण हाच रेड झोन आपण मार्क करूया जो आज त्यांनी केलाय 26,000 आणि 26,066च्या आसपास. हा जो रिसेंट स्विंग आहे त्यालाच आपण घेऊया. 26,000 26,066च्या आसपास धरून चला तुम्ही की आज मार्केटनी लो बनवलेला आहे आणि ह्याच्या आतमध्ये जर का लेवल लावूनच घेतो आणि मग ड्रॉ करतो 26,100, 26,160, बाकीच्या त्याच लेवल आपण ठेवूया. 220 361 पर्यंत खालच्या लेवल द्वारा मार्क करतो.
880. तर उद्या मार्केटने जर काही ते थोडंसं टाइमपास करून ब्रेक करतोय, ठीक आहे, थोडंसं बुलबॅक येण्याचे भरपूर चान्सेस आहेत, कारण मार्केटनी आज थोडा सपोर्ट झोनला आलेलं आहे. तर सपोर्ट झोनला आल्यानंतर काय होईल की थोडासा पुलबॅक होण्याचे चान्सेस आहेत. तर मार्केटने उद्या समजा जर का थोडासा टाइमपास करून ब्रेक केला आणि 26,100 ब्रेक करते, म्हणजे जो रिसेंट हाय जर ब्रेक करते तर मात्र 26,150 आणि 26,220 आणि 26,360 पर्यंत इझिली मूव्ह करू शकतो. जर तुम्ही नीट बघाल, मागच्या बुधवारी मोठं मुवमेंट आला. आपण नेहमी विचार करतो की बुधवार म्हणजे काय, तर मंगळवारी Nifty ची एक्सपायरी आहे, गुरुवारी Sensex ची एक्सपायरी आणि बुधवारी मिडल डे आहे, तर तो थोडासा साईडवेज जाऊ शकतो. पण मागच्या दोन बुधवारपासून मोठी मुवमेंट होते, कारण का तिथे नवीन पोझिशन तयार होत आहेत मार्केटमध्ये एक्सपायरीला जे जाऊन. तर त्या पद्धतीने उद्या आपण लक्ष देणार आहोत की सपोर्टला पण आहे मार्केट, राऊंड लेवलला सुद्धा आहे. आणि जर का हा थोडासा पुल बॅक करून जर ब्रेक करतोय 26,000, तर 26,000, 25,950, 25,920 आणि 25,880 पर्यंत सहज येऊ शकतो. जिथून त्याला एक रॅली मागच्या बुधवारी आली तिथेच तो येऊ शकतो. तर आपण उद्या बघणार आहोत की मार्केट उद्या काय रिएक्शन करतोय. त्यानंतर जर उद्या गॅप डाऊन जर झाला तर पुन्हा आजच्या सारखंच गॅप डाऊन जर झाला तर वर जाऊन दे, वरती गेल्यानंतर पुलबॅक येऊन जर लो ब्रेक करतोय, पुलबॅक येऊन लो ब्रेक करतोय तरच आपण खालच्या पोझिशन बनवणार आहोत, नाहीतर आपण बुलिशसाठीच प्लॅन करू. जर तो गॅप डाऊन होऊन हाय लावतोय आणि थोडासा खाली येऊन समजा तो जर हाय ब्रेक करतोय आणि अशी काहीतरी जर प्राइस ऍक्शन बनवून जर गेला तर आपण 26,100, 26,150 आणि 26,220 पर्यंत जाण्याचे इझिली चान्स आहे. आणि जर का गॅपअप जर झाला, गॅपअप झाला तर गॅप फिल करून द्या, गॅप फिल केल्यानंतर हाय ब्रेक करून दे, मग आपण बायसाठी एंट्री बनणार आहे. बायसाठी एंट्री आपण घेणार आहोत. जोपर्यंत तो हाय ब्रेक करत नाही तोपर्यंत ब्रेक करून दे, मग आपण हायसाठी आपण एंट्री करणार आहोत. या पद्धतीने गॅप अप गॅप डाऊन आपण करणार आहोत. चला तर मग आता वळूया आपण Nifty कडे. Nifty जर बघाल तुम्ही तर त्यांनी सेम तेच केलं जे गॅपअप झाला, गॅपअप नंतर खाली आला आणि खाली येऊन, हे कालचं सांगतोय मी, आणि खाली आला. आज पूर्ण दिवसभर बँक निफ्टीनी रेड झोनमध्येच ट्रॅव्हल केला आणि रेड झोनमध्ये ट्रॅव्हल केला, त्यामुळे काय झालं की आज एंट्रीज नाही बनली याच्यात. ठीक आहे, जसं आपण एंट्री करतो की आपल्याला एंट्री काय पाहिजे असते की ती जोपर्यंत कुठल्या तरी एक साईडला ब्रेक करत नाही तोपर्यंत आपण एंट्री त्याच्यात घेणार नव्हतो. आणि आज बँक निफ्टीने पूर्ण दिवसभर तिथे टाइमपास केलाय आणि तिथूनच त्यांनी त्याचा दिवस संपलेला आहे. चला तर मग आज आपण बघूयात आपण दुसरं त्याची रेड झोन सुद्धा तीच आहे, रेड झोन सुद्धा तीच असणार आहे बँक निफ्टीमध्ये. ओव्हरऑल जर मार्केट, हा ठीक आहे, तरी म्हणालो तो कालचा दिवस होता मित्रांनो, ते थोडासा मोठा आपण घेतोय बँक निफ्टीसाठी त्याचा रेड झोन. ठीक आहे, त्याचा रेड झोन घेतोय आपण 59,655 ते 59,200 189 हा आपण रेड झोन त्याच्यासाठी मार्क करतोय, कारण तिथेच त्यांनी ट्रॅव्हल केल्याने आज दिवसभर. ठीक आहे, त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा इथे ट्रॅव्हल केलाय बघा, त्यामुळे आपण तोच रेड झोन त्याच्यासाठी मार्क केलेला आहे. आणि फर्स्ट लेवल त्यांचं 59,876, दुसरं 60,000 आणि 60,115 हे आपण वरच्यासाठी आपण बघतो. आणि खालच्या लेवल त्याच आहेत, 59,000 पहिलं येईल, 58,745 आणि 58,600 या राऊंड लेवलसाठी आपण प्लॅन करतोय खाली बँक निफ्टीसाठी. Sensex मध्ये वळूया, माफ करा कारण बँक निफ्टीचा चार्ट जो होता हा म्हणजे अडकलेला होता, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं सांगण्यासाठी. पण Sensex मध्ये आपण वळूया. Sensex मध्ये 85,000 आणि 85,336 या तीन लेवलसाठी आपण प्लॅन करणार आहोत Sensex मध्ये. हा त्यांचा रेड झोन आहे, 85,000 आणि 85,333 हा रेड झोन आहे. आणि त्याच्यावरती जर गेला इथून, सेम BankNifty सारखाच आहे बघा, त्याने डबल टॉप करून कालपासून तो सरळ एका लाईनीत खाली आलेला आहे आणि इथे एका सपोर्टला आलेला आहे. सपोर्ट काय आहे तर 85,000 एक राऊंड लेवलला आलेला आहे. राऊंड लेवल जर ब्रेक करतो, अशा पद्धतीने प्राइस ऍक्शन बनवतो, तर 85,333, 85,800 आणि 86,000 पर्यंत सहज या तीन लेवल्स आपण पकडतोय. आणि जर मागच्या बुधवारसारखे जर मोठे मुवमेंट आला तर 26,300 सुद्धा पार करू शकतो. जर का तो हाच खाली जातोय तर खालच्या आपण दोन लेवल आपण काढलेले आहेत. सर्वप्रथम 85,000 जर ब्रेक करतोय तर 84,776, 766 आणि 84,500 या दोन लेवलसाठी आपण Sensex मध्ये प्लॅन करतो. पहिला आणि दुसरा लेवल, दोन लेवलसाठी आपण प्लॅन करतोय. जर गॅपअप जर झाला तर आपण खाली याची वाट बघायची, हाय ब्रेक करेल त्यानंतरच आपण त्याच्यामध्ये एंट्री मारणार आहोत. गॅप डाऊन झाला, गॅप फिल करून दे आणि गॅप लो तोडून दे, त्यानंतर आपण एंट्री मारू सेलिंगसाठी आणि चांगले पॉईंट्स मित्रांनो मिळतील. आता 2 दिवस बऱ्यापैकी करेक्शन केलेलं आहे, सपोर्ट झोनला आलेलं आहे. सपोर्ट झोनला आल्यानंतर मार्केट फिरू शकतो, जसं मागच्या बुधवारी सुद्धा सपोर्ट झोनला आलेलं, सपोर्ट झोनला वर गेलेलं आहे. तर याची काळजी घ्या तुम्ही. जी काय तुम्ही हे कराल, काय म्हणतात ते, तुम्ही पोझिशन घ्याल ती थोडीशी जपून पोझिशन घ्या की जेणेकरून मार्केट उद्या सपोर्ट झोनला आहे तर मे बी वर जाण्याचे चान्सेस जास्त आहेत, खाली जाण्याचे चान्सेस फार कमी आहेत. पण जर मोठ्या लेवल आहेत, 26,000ची लेवल आहे, 85,000ची लेवल आहे, तर इथून जर ब्रेक करते तर चांगले पॉईंट्स मिळू पण शकतात खालच्या साईडला. हे होतं उद्यासाठी 3 तारखेचं प्रेडिक्शन. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.